नमस्कार. एकवीरा आई, एकवीरा माता ही नवीन आता आपल्याला आलेलं आहे जावळसाठी. जावळ जी अशी असते ना, ती अशी डोक्यावर घेऊन आपल्या असं नाचासाठी. आणि त्याच्यानंतर हे दुसरं एक जावळसाठी आपण असं आलेलं आहे चिंबोरा. असं घेऊ शकतो जावळसाठी. जावळसाठी आणि याच्यामध्ये आपल्याला जावळ आणि आपल्या हल्दीसाठी लागतं तो. त्याच्यानंतर एक हे दुसरा हे होळी आहे, होळी पण अशी घेऊ शकतो.